बदलापूर इथं दोन चिमुकलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंद करण्याला न्यायालयानं परवानगी नाकारली आहे. त्याच्या विरोधात हुपरीमध्ये उबाठा शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. शिवसैनिकांनी दंडावर काळ्या फिती बांधून शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन केलं. बदलापूर घटनेतील सर्व आरोपींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. बदलापूरमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनींवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत शासन गंभीर नाही असा आरोप महाविकास आघाडीनं केलाय. शिवाय आज महाराष्ट्र बंदची हाकही दिली होती, पण न्यायालयानं महाराष्ट्र बंद करायला परवानगी नाकारली. त्यामुळे संतप्त झालेल्या ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं राज्यभर काळ्या फिती लावून आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार हुपरी इथं उबाठा शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. शासनाचा निषेध करत कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून ठिय्या आंदोलन केलं. बदलापूर घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते, रघुनाथ नलवडे, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख उषाताई चौगुले, उमा महाजन, मीनाताई जाधव, सलमा नायकवडे, संभाजी हांडे, महेश कोरवी, अमोल देशपांडे, सुहास माने, प्रसाद पुजारी, संताजी देसाई, दादासाहेब कामते, वैभव लायकर, बबलू मुधाळे, सुनील सांगवडेकर, राहुल हजारे, पप्पू लोंढे, संजय लोहार, प्रशांत सुतार, संजय चौगुले यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.